अरे काय हो, काय चाललास? काय रत्नागिरी पर्यंत असाच मग उगा दिलं.
माझा वासू वासू.
हो तुम्ही गेलास ना मग काल काय होतास?
मी म्हटलंय ना तुका एकटं राहत.
बाबू इकडे.
बाबू. बाबू.
नाही ती घेता काय?
किती आहेत बोजा? एक दोन तीन बारा.
पाच माणसं आणि बारा वर्ष.
चढू काय नाही, चढू काय नाही हरकत आहे. चढू चढू गोळ्या कोणतरी, गाडी थांबत नाही ना. हा टाकू काय ते आरामशीर थंय आरामशीर.
आता बरोबर घेऊन जा का. गप्प बसून राहा, उठायचं ना जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत. त्यांच्या बॅगे पोचवतोय, समजला? तू उठायचा नाही त्यांना. काय <laughs> जातलय तू काय ठेवून जातलय. ट्रेन इली. वैष्णव हात दाखव. होय उठा नको नैतिक
त्याका सांगा थंय बसू.
ना बसतलो तो.
हाणतास कधी त्याका?
काय मु मुंबईत जातो.
मुंबईतच आहे ना.
बसून घे बसून घे. वैष्णव काय वैष्णव काय वैष्णव काय आहे नैतिक आहे काय बरोबर नैतिक.
जरा पाय करा.
थंयच बस,
बाय.
येवत नको. थंयच बसा.
ते जात लढतोय.
रस्तय
चल चल नाही ते उतर.
धर. हे देऊ.
नको, उतर तू उतर.
हे पप्पे लावून घे पुढे. ये ये आई ये. चले वैष्णव टाटा कर. पडशील. हे जा मी. काय डोंबिवलीकच राहता तो.
डोंबिवलीक राहता? चल रे चल.
सरोवर नगर.
सरोवर नगरला
गरीबाच्या वाड्यात सोडून जा.
गरीबाचा वाडा, आम्ही गरीबाच्या वाड्यात राहतो.
हा, तर ते सोडून.
जा जा जा, मम्मा भेटतेली तुका थंय आता.
मम्मा येते.
सरोवर नगर.
राहिलास ना रे, ठेवलास ना रे.
आता अजिबात नाही, आता ना, आता मम्मा नाही. बस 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 जरा बस, अजून टाइम आहे, टाइम आहे अजून.
चल डोंबिवली.
विश्वास नाही त्याका, मागे असंच निघलेलो आपासून. होय ना. नमस्कार मित्रांनो, एस एम Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मित्रांनो, आताच इला मी मुंबईकरांका सोडून दिवा ट्रेनने आणि आता जाते मोहोळात, कारण मोहोळाचं सप्तो झाल्यानंतर ना त्यांच्याकडे मॅची असतात टुर्नामेंट, आणि ते पण गाव मर्यादित. आणि आता माका खूप लेट झाला तर मी तिकडेच जाते मोहोळात. मी काही खेळणार नाही, माझी जरा तब्येत डाऊन आहे, बघू म्हणजेच वाटला तर खेळान. आणि आमची टीम पण नाही तशी, कारण आम्ही प्लेअर गोळा करत आहोत सकाळपासून तर तीनच, कारण सगळे चाकरमानी गेले ते काल मुंबईत गेले रविवार आणि आज, त्यामुळे आता आमच्यासोबत खेळा कोण, आम्ही तिघाच जण आमच्या वाडीतले. चला आता कसा काय थंय जाऊन बघू. चला तर मग मंडळी, तर मित्रांनो आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून विसरू नको, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे जे काही नवीन नोटिफिकेशन होतील तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आवाज पण जरा बसलो. हो दिसतो मग. किती मारलास? पाणी पित असतो. <laughs> किती किती आले मॅची?
एक मिनिट, एक मिनिट, घाई करू नका. फोटो बिटो काढायचे, व्हिडिओ काढायचे आणि फोटो काढून लगेच दोन मिळणार आहे बाजू बाजूला.
काय ना, काय म्हणतास?
दत्तप्रसाद तांबेवाडी या संघांमध्ये नाणं उरलेलं आहे आणि मला असं वाटतंय की दत्तप्रसाद तांबेवाडी यांनी नाणेफेक जिंकलेला आहे आणि त्यांनी क्षेत्ररक्षण निवडलं असं काय वाटतंय मला. काय बोलले, काय सांगतो बोलले. नमस्कार, मी अनिकेत रासम गोष्ट कोकणातल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मन मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे.
हा
आणि आता आपण बघताय ते क्रिकेटचे सामने. मी समालोचक म्हणून आज इथे कार्यक्रम सांभाळत आहे आणि आज बरीचशी चाकरमानी इथे रोख रक्कम स्वरूपात
अरे एस एम Malvani,
खेळाडू
काय प्लेअर ते कोणतरी?
बेल आयकॉनला क्लिक करा, सबस्क्राईब करा.
होय तेजा,
आणि तेजस रासम यांच्याकडून आपण मंडळाला दिलेलं आहे.
काय
तर माझी विनंती आहे की पुढच्या वर्षी होणाऱ्या सामन्यांमध्ये देखील असंच चाकरमान्यांनी या मंडळाला, आपल्या गावाला अशीच मदत
काय माहिती तेजा विसरलाच आमका तो. हा टाक म्हणतो, लांब पळता कशा
शैलू,
करा आणि
काय
षटकारांसाठी बक्षीस ठेवलेला, किती मारतलं?
असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.
मेरा बॉ गोलंदाजाक तर तू षटकार सांगितलं आणि सध्या काय ना सगळ्याचा फ्लॉप आहो मी.
राखीव खेळाडू अजूनही माईक जवळ आलेले नाही.
गेल्या वर्षी उत्कृष्ट गोलंदाज आणि सामनावीर पटकावणारे नितीन लाड.
कोण नाव आहे राखीव?
सारखी करू,
मग तूच काय तर ओढून सांगाय ना. हा,
माझी पण सेम तशीच आहे रे, हे बघ.
ओके. गोलंदाजाचं नाव दीपक घुले.
नाही बसणार डोक्यात, नाही बसणार. अरे
बॅट्समॅनचं नाव काय? ते हुले.
आता बरोबर हा.
आमका रायटिंग लय वांदे लेफ्टिंग टच केल्यान तरी बाहेर.
प्रदीपाची मजा प्रदीप आणि बारको टेन्शन घालतो आता.
हो
आणि त्याच्यात जुनो बॉल गावतो त्यांका.
एक चेंडू एक धाव.
राव रे बाबा.
कोणाचं तकडे केले आहेत ना व्हिडिओ मी.
आमचो करता.
हो उमेश बाय, ओमी बाबा चालू करा काय ता असा
चालू आमचं नाही असं मध्ये मध्ये आमचे
मध्ये मध्ये
शिवकेसरी मान पटकवणारे प्रदीप रासम फलंदाजीला आले, तो सगळ्यांनी त्यांना टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. आपल्या गावचं नाव मोठं करतायत ते दोन्ही बंधू. सुतारवाडी टीम, सुतारवाडी टीमला नम्र विनंती, लवकरात लवकर माईक जवळ येऊन एंट्री द्यायची.
क्रिकेट असो, कुस्ती असो, कबड्डी असो, सगळ्याच खेळांतून प्रावीण्य मिळवणारे आमचे
सुतारवाडी कोण कोण आहेत रे?
तिघाचा तरी पण आमका खेळायचा <laughs> बरोबर ना?
आमच्याकडे आम्ही हावरे आम्ही मित्र,
हा हया मदत करतील ना यात का खेळ एका दिवसात या.
आमचे परम मित्र प्रदीप रासम उर्फ गेल. बघूया आता पहिलोच बॉल.
परत सांगतो, सामन्यात अजून एकही षटकार लागलेला नाही.
क्रीज गेली ज्यांना पदवी भेटली आहे. हो हो डिफेन्स
उत्कृष्ट ठरलेला चेंडू.
षटकार मार बाबा, पहिलो एक तरी.
नवीन आलेल्या संघांनी आपलं नाव
हा
बॉल जात नाही एडलीचो.
नोंदणी करायचे लवकरात लवकर.
चांगले इडली आलो मराचा आमका धावा नय.
हो <laughs> रोहन आमच्याकडे तीन प्लेअर जरी असले ना तरी आम्ही खेळणार. अकराच हवे तसे काय नाही.
उत्कृष्ट असा फटका अनिकेत रासम
मित्रांनो आजच्या दिवसाचा पहिलो षटकार कोण मारता बघूया. माझ्या अंदाजाने प्रदीपच मारीत या बॉलात, कारण अजून पहिलो षटकार कोणी मारला नाही.
चित्रफित करताना शैलेश मेस्त्री. उत्कृष्ट असा फटका, संघाचा पहिला षटकार मानण्यात येईल का? आणि हा झेल सोडलाय. गचाळ असा क्षेत्ररक्षण.
ते आमका प्लेअर द्यायशाल काय?
निर्धाव चेंडू.
किती हवे?
आमचे तीन प्लेअर आहेत, तुमचे आमका नऊ प्लेअर द्या.
तू टीम मध्ये घेशात काय विचार आमका? तीन प्लेअर आम्ही नऊ प्लेअर देऊ. एक टीमच विकत घेता काय आमची?
आम्ही खेळणार तिघे जण, आमची इच्छा रे खेळाची.
तुका घेशात काय विचारा ना, आम्ही घेतो काहीतरी.
पहिले तीन बॉलात का तो रिझल्ट लागत, तिघा गेला काय मॅच थंय घराक आम्ही.
आमच्याकडे शिस्तबद्ध संघाला सुद्धा पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे,
हे समीर ऐक ऐक मी सांगते मी सांगते हय राहू उभो दोन बॉल पाठी जा नाकडे ढकल.
त्यामुळे संघांना विनंती आहे त्यांनी असं मैदानात उद्धट
दोन बॉल बघून बॅट लावला तरी दोन रन येतले. आणि आता तो बॉल वाईट नाही हा, मानेकडनं गेलो. आम्ही बोलणार कसे?
नाही ओंकार नाही दिलं ना आमचं
<laughs> ते तुम्ही बॉम्बटल्यावर दिल्या
ह्या टाकायच्या हे आता युट्यूबला म्हणजे हे तिथ्याच काढून देईन का सगळ्यांका.
कोणा तुमका काय वाटत?
अंपायरला
विरुद्ध साई कृपा अ. थंडगार पाण्याचा आस्वाद घेताना लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करावी.
सांगितलंय तर समीर, सांगितलंय तर तकडे बघूच नको, अकडे दोन पावलं मागे.
बारा चेंडू सहा धावा.
माडे गो बॉल दोन भेटतले माडे लोक आहे बघ.
जेमतेम हा सामना खिशात घातलेला आहे तो तांबळवाडी संघाने.
अरे काय
आणि असा चांगला आणि गोलबाद खेळलेला असा संघ उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण केलं.
काय मेल्या हे बारक्या. कोकण सफरचे मालक चालक आता बघूया काय करतात ते. Out out out.
नवीन फलंदाज ग्रामपंचायतीची शान पिंटू दादा डोंगरे. आणि लेडपरच्या भाषेतला शब्द लाल भोसले यांनी सारीच्या सारी चेंडू निर्धाव काढलेले आहेत आणि दोन विकेट सुद्धा घेतलेले आहेत.
मिडनूर
तीन रोहन
मेला बॉलिंग भारी केला ना आकाशने. सहा बोला सहा डॉट.
सहा चेंडू सहा धावा. मारा करतील प्रथमेश रासम, नावाजलेले अष्टपैलू असे खेळाडू, पंचक्रोशीत मुलींच्या काळजात घर करणारे प्रथमेश रासम. शेवटचं षटक घेऊन आले ते रोहन भोसले आर बी.
दो दोन येतील.
उंच असा उडालेला चेंडू बघायचा, येईल देतोय का नाही. इथे दोन धावा घेण्यात यश मिळालं होते आणि ही अतिरिक्त ओव्हर थ्रोची एक धाव. अशा एका चेंडूत त्यांनी काढल्या त्या तीन धावा. मला असं वाटतं या सगळ्याची गरज नव्हती.
इलय ग, उगाच भांडा नको रे.
तू व्हिडिओ चालू केल्यापासून पदल्याचं विकेट
पाच
अरे म्हणून रोमांच मॅच झाली आहे, नाही तर ह्या का एकतर्फी होणार.
शेवटला काढतले रोमान.
तीन चेंडू एक धाव. मी विनंती करतो की पाठीमागे जे खेळाडू आहेत त्यांनी जरा कंट्रोल करा. आणि हा
दोन वेळेस तर पाठी उभ्या राहायचा नव्हता.
कॅमेरामॅनना सुद्धा विनंती आहे, दोन मिनिटं फक्त बाजूक राहायचा, दोन मिनिटं.
दिप्या दिप्या पाठी ये ना जरा.
दोन चेंडू एक धाव.
दीप्या मागे रो.
एक सेकंड पाठी.
आणि
आता पिंटू आणा स्ट्राईकला, पिंटू आ.
एका म्हणतो तोंडात आणि शेवटची धाव आहे शिल्लक. पंचांनी कृपया घालावं आणि आता या चेंडूवर लक्ष द्यावा.
ए दिप्या दिप्या ए दिप्या दिप्या तू बाहेर ये, तू दिप्या बाहेर ये.
लेख पंच म्हणून कामगिरी बजावतात ते सुनील रासम, कल्याणची शान, आणि अनिल
चांगलं जा.
मारतो लो रे.
मालेगुर वसईचा मान.
योग चांगलं काय?
शेवटचा चेंडू
बघलं
पिंटू डोंगरे यांनी
<laughs> आई जा. काय झालं, ह्यो पण आवडतो.
रन आउट होतो. अरे तो बघ,
काहीतरी करणी केलास.
माझ्या अंगावर जिल्हा सगळा आता.
उत्कृष्टरित्या आणि खूप मेहनतीने बारा चेंडूत सहा धावांचा सामना करत अतितटीचा म्हणजे यांना पाचशे रुपयाची देणगी दिली.
नशीब वरणा केल्या थ्रो. भारी मॅच झाली ना. All the best.
कृपया
बघूया ना आता फेकतं काय, माका फेकतंय म्हणून सांगितलं मी. ए पेन प्लेन बॉलिंग टाकलं का का बाहेर करायचो.
माझ्या गुगल पे स्कॅनर देखील दादा मिस्त्री अतिशय उत्कृष्टपणे असं
त्यांचं कॅमेरामॅनचं काम करतायत, मोबाईल सोबत कोटही हल्ली पुढे पुढे धावतायत. कृपया त्यांनी लक्ष द्यावं त्याकडे. मला फॉलो करण्याची गरज नाही, माहिती माझे साई कृपा संघाला विनंती आहे, लवकरात लवकर क्षेत्ररक्षक लावून घ्यायचं. पंच म्हणून कामगिरी बजावली ते अनिल
अरे भाई काय म्हणता,
साई कृपा संघाला
सांग तरी बाबा. इलय मी.
क्षेत्ररक्षक लावून घ्यायचं आहे.
ब्लॉग चालू हा मग कर ना. कसं ना याचो मॅचचो.
विश्व सुतारवाडी या संघाने पाचशे रुपयाची नोट देऊन तीनशे रुपये प्रवेश भरली आहे, दोनशे रुपये
मित्रांनो आमचं फक्त एक दोन, तेजो एक तीन आणि मी एक चार, फक्त चारच प्लेअर आहोत, तरी पण आमका खेळायचा. आमची टीम देव. हे बॉलिंग करते ना तू, बॉलिंग करते ना मग एक बॉलर गावलो. हा आमचं एकच प्लेअर आहे पण तयार आहे बघ, एकच आवड झालो का घरात जायचं.
फलंदाजाला मानावं लागेल, काही इज्जत न करता.
तुमच्यावर आमची आणि आम्ही तिघाच जण, आमचं पीठ पाडशाल आधीच सांगत. मी भूषण आणि तेजो बस,
बाकीचे कोण?
बाकीचे तुमचे तुम कोण नाही, मुंबई गेलं सगळे काल. चांगलं बॅटिंगला येलं तेव्हा. नाही नाही अरे बॅटिंग करताना तू पण आवड झालेलो हा. होय सांगूया सांगूया. हो का.
जय पांडुरंग.
काट
सांगते ना त्याला लगेच. ए ए भूषण, हाय टॉर्च विन झाला, काय घेऊया? फिरली काय? चेस होत नाहीत रे, चेस होत नाही.
त्यांचे नाही म्हणून तुझे नाही उचल असं नाही. तू तुझा विचार कर, तुझी बॉलिंग पडताना
नाही पडले.
अरे तू असं कसं निगेटिव्ह बोलतो?
चल चल. तर मित्रांनो आता मोबाईल बंद करतोय, कारण आता आम्ही खेळणार आहोत.
टॉस पडले.
नको, मी काय म्हणतोय, तुमचे अकरा प्लेअर झाले ना, आमका दोन द्यावा ना. असे पण
कोण होया घे ना.
जयशाल तेवढे कमी आहेस.
घे संको घे.
तू जर इलं तरी चला, तू पण चल.
संको
पाच करोड
संकेतला घे.
याचा युट्यूब थांबला मोबाईल मुळे.
शेवटचा बॅट्समन होया.
मोबाईल नसल्यामुळे युट्यूब थांबला. त्याचा मोबाईल घेतला आम्ही ना पाच सहा हजार.
द्या तेवढं प्रेमान देतो.
मित्रांनो क्रिकेट खेळत असल्यामुळे मगचो व्हिडिओ मी काही केले नाही आणि बाबग्याक आता सोडून मुंबई जाते, म्हणजे बाबगो मुंबई जाता, त्याका सोडून मी आता नांदगाव जातोय.
तुमका मला अजून ह्या समजत ना, ब्रिज खाली नांदगाव. मी पण जातोय, नेशील ना?
आणि गाडी जरा हळू घेऊन जा आणि व्यवस्थित नेऊन लाव. आणि आता येताना चालूच करू नका. कशा तुझ्या गाडी राहा दे. ए राहून दे, नको टाकू. मी म्हणतो काय गाडी मात्र चौकात घेऊन जा. आता येताना चालूच करू नका गाडी.
वारो केलाय.
राहुल असो ना.
ए बाबा, ए ए बाबग्या मोहळा जाऊचा माका लगेच म्हणून सांगते उचलू का या.
मित्रांनो बाब्याक नांदगाव सोडून आता मी लगेच क्रिकेट खेळायला गेलाय, म्हणजे बघू गेलाय. आम्ही मागाची मॅच हरलो, फक्त बघू गेलोय.
आता बघूया किती मारतो लास्ट मॅच आहे. इलय म्हणून इलय पाटी. काय रे खय पण टच करत. थांब जरा. डायरेक्ट पाठीच जातले. चल तुझ्यासोबत. ए डायरेक्ट पाठीच.
यांच्या थोडीशी चर्चा विनिमय चालू आहे आणि आमचे गावचे लाडके गेल आणि यष्टीरक्षक.
क्रिस गेल.
तेजस रासम पाठीमागे युट्यूबचे बरेचसे कॅमेरे लागलेले आहेत, तरी हे सगळे सामने तुम्हाला युट्यूबवर पाहायला मिळतील. आणि पहिला चेंडू मारा करतील प्रदीप रासम.
काय गरज हा?
सुंदर असा चेंडू, खरंच तेजस मारा कौतुक करावं तितकं कमी. प्रदीप रासम मारा करतील.
दीपक बोले
आता मात्र प्रदीपला काहीतरी करणं गरजेचं आहे. Do or die. त्याने इथे एक सिंगल साठी
रांडी
एक चेंडू धाव घेण्यात यश मिळत आहे ते प्रदीपला. आबा सावंत याचा पहिला चेंडू प्रदीप रासम यांना
सिक्स आयो नाही जायत
आणि हा
का?
चौकार
हे प्रदीप एक पाऊल पुढे घेऊ, एक पाऊल पुढे घेऊ.
जरदस्त राजा. असो, हरकत नाही. पुन्हा एकदा आबा सावंत आता मारा करतील ते प्रदीप रासम. नावाजलेले खेळाडू थोडासा रिलॅक्स फील करत असतील या चौकारानंतर, पण इतक्या थांबून चालणार नाही आणि तो थांबणार देखील नाही.
सिक्स.
हा कडकडीत षटकार. दोन चेंडूत दहा धावा जमा केल्या त्या प्रदीप रासमने आणि आता संघाची धावसंख्या झाली ती तेरा. पुन्हा एकदा आबा सावंत, मला वाटत नाही आता प्रदीप.
हम्म यो भाई यो भाई फुल टच मार. सिक्स.
आणि हा षटकार माही मार आहे.
अरे मी बोलले तर एक पाऊल पुढे राहा.
आबा सावंत
चार रे. Six six six.
षटकार.
ती त्याची कामं नाही, ती बारक्याची कामं.
धाव संख्येत भर होते. धावसंख्या होते ते पंचवीस.
एक बॉल कोणी नाही.
शेवटचे दोन चेंडू शिल्लक.
माझे खरंच सांगतो, बघितलं ना कसे बॉल बरोबर बॅट फिरवलेलं,
मला असं वाटतं त्याला षटकार मारूनच हा सामना संपवायचा आहे. उमेश परब यांचा नाईलाज आहे, कारण तो पण मारत नाही आणि एका टाकूशिवाय पर्याय नाही. तो मारणार तर षटकारच मारणार.
वाईट टाकलं काय हट बरोबर.
अरे हो, उमेश बोललो मीच ते तरी बरं. जिंकलेल्या संघाचे अभिनंदन. आणि द्वितीय क्रमांकावर संघ जिंकलाय तो साई कृपा मोलवाडे.
हे मला नवीन होते जिंकल्याबद्दल स्टंप तर द्यावा.
हे रड
तुमचे देखील अभिनंदन. खूप छान खेळलात, खूप छान दिवस गेला तुमच्यासोबत या क्रिकेटच्या सामन्यांमध्ये. सगळ्यांचे धन्यवाद आहे. थोड्याच वेळात बक्षीस वितरण समारंभ सुरू होईल.
त्याच्या बॅटिंग हा नाही करा बॉलिंग मागा फेकतोय म्हणून.
तुमचे बक्षीस घेऊन जा.
उभं किती राहिलो तू?
अरे पण तो इटामलो.
मागा मागाही सांगत होतो तू व्हिडिओ करतो म्हणून बॅटिंग लागत नाही. आता कसे दोन लागले बॉल नाही ला.
तुका बंद करून सांगलेलं मी.
आता आता माका मॅच फिनिश करू गावची मला डोळे बिळे मारीत तकडे गेलो.
असला मेला बारक्या एक एका डावात मेला पुढे उतारले तुझ्या मेला असला ती पण एका रनसाठी मेल्या.
आमका ह्या बघूच नाही होता, आमका आमका ह्या बघूच नाही होता, पण काय हो ना
मी तयार त्याच्यासाठीच होतो असं मारूसाठी, पण बॉल तकडे टाकी होतो ना तो.
बॉल कडे बॅट कडे. बोल बोल काय तर. हा बघलं, फेकी आहे फेकी बॉलर.
अरे ह्या आडव्या आता बाजूक राहा. हे प्रदीप, एका एका कॅमेऱ्यात बघा.
आता इकडे, आता इकडे, आता इकडे, आता इकडे, आता इकडे,
आणि त्यापासून सुरुवात.
आता इकडे, इकडे.
काय राहू राहणारच नाही तू प्रदीप, राहणारच
तुका सवय आहे तू.
अरे फोटो तर राहणार नाही सगळे. अरे सगळे फोटो तर राहणार.